ची पूड आणि लवंग पूड. ही लवंग पूड लवंगा भाजून केलेली पूड आहे, त्याचा स्वाद गुळंब्याला अतिशय सुंदर लागतो. सगळं मिळून आपण ढवळून घेऊया. काय सुंदर झालाय बघा आपला गुळंबा, मस्त रंगही खूप छान आलेला आहे. आपल्या गुळाचा रंग छान होता ना, त्यामुळे गुळंब्यालाही रंग सुंदर आलाय. आता हा तयार झालेला गुळंबा सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण सोप्या पद्धतीने गुळंबा कसा करायचा ते बघणार आहोत. सध्या बाजारात कैऱ्या भरपूर मिळत आहेत. कैऱ्यांचे दिवस असल्यावर आपण कैऱ्यांचे खूप विविध प्रकार करतो, त्यापैकीच गुळंबा हा एक प्रकार आहे. गुळंबा सगळ्यांना आवडतो, पण तो करायची भीती वाटते की त्याचा गूळ बरोबर होईल का मापात, त्याचा पाक बरोबर होईल का, मग तो चांगला होईल का, आवडेल का सगळ्यांना, अनेक प्रश्न असतात आणि मग त्यामुळे शेवटी केला जात नाही. नवशिक्या मुली म्हणजे ज्यांनी आत्तापर्यंत कधीच स्वयंपाक केलेला नाहीये पण त्यांच्यावर स्वयंपाकाची जबाबदारी येऊन पडलेली आहे, अशा मुलींसाठी किंवा बॅचलर लोकांसाठी ही रेसिपी खूप उपयोगी आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने गुळंबा केला की नेहमीच नक्कीच या पद्धतीने गुळंबा कराल. माझी रेसिपी बघताना, हा व्हिडिओ बघताना शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण रेसिपी करता करता मी तुम्हाला अनेक महत्त्वाच्या सूचना, टीप देत असते, ज्या मला माझ्या अनुभवातून आलेल्या असतात. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कधीच तुमचा गुळंबा बिघडणार नाही याची मी तुम्हाला खात्री देते. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण आज कैरीचा गुळंबा करतोय, त्यासाठी तोतापुरीची कैरी अर्धा किलो घेतलेली आहे आणि ती किसून घेतलेली आहे. बाजारातनं कैरी आणल्यावर अगदी स्वच्छ धुवायची, कारण त्याला चीक लागलेला असतो, अनेक जणांचे हात लागलेले असतात. तर ती स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, सालं काढायची आणि मग किसायची. बऱ्याच लोकांना वाटतं सालं काढायची आहेत मग कशाला धुवायचं, पण तसं नसतं. अनेकांचे हात लागलेले असतात, माती असते, म्हणून ती धुणं आवश्यक आहे. तर अशी ही अर्धा किलो तोतापुरीची कैरी मी किसून घेतलेली आहे. मी बारीक किसणीने किसली आहे. बारीक किसणीने किसण्याचं कारण असं की त्यामुळे गुळंबा छान एकसंध मिळून येतो. ही तुम्हाला झाली पहिली टीप. पण जर तुमच्याकडे जाड किसणीने किसलेला गुळंबा आवडत असेल तर तुम्ही जरूर जाड किसणीने किस करून घ्या. हा अर्धा किलो कैरीचा किस आहे. कैरी थोडीशी पिकली होती, आतमध्ये पिवळा रंग झाला होता, त्यामुळे कैरीचा रंग बघा किती सुंदर आलाय.
कैरी अर्धा किलो होती, मी अर्धा किलो पे अर्धा किलो एवढाच गूळ घेतलेला आहे, बारीक चिरलेला. जर का आपण हिरवी कैरी घेतली, जी लोणच्याला कैरी असते ती कैरी घेतली तर कैरीच्या दुप्पट गूळ लागतो. तोतापुरी कैरी कम्पॅरेटिव्हली आंबटपणाला कमी असते, त्यामुळे अर्धा किलोला अर्धा किलो गूळ घेतला आहे आणि एक वाटीभर साखर घेतली आहे. म्हणजे या कपाच्या मापाने बघितली तर पाव वाटी होईल, पाव कप होईल. अर्धा टीस्पून इथे मी वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. सात आठ केशराच्या काड्या घेतल्या आहेत, त्याचा वास खूप छान येतो. लवंग पूड ही तुम्हाला दुसरी टीप, नुसती वेलदोड्याची पूड घालण्यापेक्षा लवंग पूड घातल्याने गुळंबा खमंग आणि त्याला एक वेगळा वास येतो, खूप सुंदर लागतो लवंगेच्या पुडीमुळे. आणि शिजताना अख्ख्या लवंगाही इथे आपण चार घालणार आहोत आणि लवंगेची पूडसुद्धा घालणार आहोत. एवढ्याच साहित्यामध्ये आपण गुळंबा करणार आहोत, अतिशय चविष्ट रुचकर असा गुळंबा. स्टीलचं पातेलं घेतलंय, त्यामध्ये मी आता हा किसलेला किस घालते आहे, अर्धा किस आहे, त्यामध्येच गूळ घालते आहे, मिक्स करते. साखरही घालूया. नुसत्या गुळाची गोडी सुद्धा येते, पण थोडीशी साखर घातली ना की त्याला जास्त चांगली मधुर चव येते. आपण कैरी, गूळ आणि साखर एकत्र करून घेतलंय, त्यातच ह्या चार लवंगाही मी घालते आहे, ते पण आपण छान मिसळूया. आणि आता आपल्या प्रेशर कुकरमध्ये हे पातेलं ठेवायचे. पातेलं ठेवलंय कुकरमध्ये, त्याच्यावर हे झाकण ठेवायचं. त्याचा उपयोग काय होणार आहे, तर आपण प्रेशर कुकरचं झाकण लावल्यानंतर जेव्हा आपल्या शिट्ट्या होतील आणि आपण कुकर उघडू तेव्हा झाकणाला वाफेचा धरलेलं पाणी त्यामध्ये पडेल, ते तसं त्यात पडू नये म्हणून याच्यावर झाकण ठेवायचं. कुकरचं झाकण बंद केलंय. आपल्याला दोन शिट्ट्या करायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये आपला सुंदर चविष्ट गुळंबा तयार होणार आहे. दोन शिट्ट्या झाल्या की आपण गॅस बंद करू. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यावर आपण गॅस बंद केला होता. आता बाहेर काढून बघूया, प्रेशर उतरलंय. मस्त गुळंबा काय सुंदर तयार झालाय बघा. बाहेर काढून ठेवूया. आत्ता तो गरम असल्यामुळे आपल्याला थोडासा पातळ वाटेल, थंड झाल्यावर घट्ट बनेल. आता त्यामध्ये आपण केशर घालूया, वेलदोड्याची पूड, आणि लवंग पूड, ही लवंग पूड लवंगा भाजून केलेली पूड आहे, त्याचा स्वाद गुळंब्याला अतिशय सुंदर लागतो. सगळं मिळून आपण ढवळून घेऊया. काय सुंदर झालाय बघा आपला गुळंबा, मस्त रंगही खूप छान आलेला आहे. आपल्या गुळाचा रंग छान होता ना, त्यामुळे गुळंब्यालाही रंग सुंदर आलाय. आता हा तयार झालेला गुळंबा सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपला आंबट गोड सुमधुर चवीचा केशर वेलदोडायुक्त गुळंबा करून तयार झालाय. काय सुंदर दिसतोय बघा आणि घरात वासही खूप छान सुटलाय. आपण पारंपरिक पद्धतीने गुळंबा कसा करायचा ते यापूर्वी पाहिलं आहे. आज आपण हा अगदी झटपट पटकन गुळंबा कसा करायचा, केवळ कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये आपला हा गुळंबा तयार झालाय, ते करण्याची रेसिपी आज आपण पाहिली आहे. तुम्ही या पद्धतीने गुळंबा करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. पोळीबरोबर गुळंबा खाताना त्यामध्ये थोडंसं साजूक तूप घाला, त्यामुळे गुळंब्याची चव अजूनच छान वाढते. तुम्हाला माझा गुळंब्याचा कुकरमध्ये केलेल्या गुळंब्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका बरं का, म्हणजे काय होईल, मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.